पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर शहरातील तोफखाना बागडपट्टी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तसेच साईदीप सह्याद्री हॉस्पिटल यांच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिर संपन्न झालंय. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मनुष्य आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असून विविध आजारांना सामोरं जात आहे. आरोग्य सुविधा दिवसेंदिवस महागडी सेवा होत चालली असून आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आजारपण अंगावर काढलं जात आहे. यासाठी सर्वरोग निदान शिबिरं काळाची गरज बनली असून त्या माध्यमातून आजाराचं निदान होत असून डॉक्टर त्यावर योग्य ते उपचार करतात. तर महिलांचं आरोग्य सदृढ निरोगी राहावं यासाठी केंद्र आणि राज्य सरकार मोफत आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देत आहे. त्या माध्यमातून स्वस्थ नारी सशक्त परिवार निर्माण होईल. ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सर्वात प्रथम तोफखाना बागडपट्टी येथे सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करून नागरिकांना मोफत सेवा उपलब्ध करून दिली असल्याचं प्रतिपादन माजी उपमहापौर मालन ढोणे यांनी व्यक्त केलंय. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर शहरातील तोफखाना बागडपट्टी येथे भारतीय जनता पार्टी आणि साईदीप सह्याद्री हॉस्पिटलच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिर संपन्न झालं. यावेळी माजी उपमहापौर मालन ढोणे, कालिंदी केसकर, राजूमामा जाधव, संजय ढोणे, गणेश वैद्य, गणेश झिंजे, सुजित हराळे, संतोष गांधी, अमोल निस्ताने, श्रीकांत फंड, सोमनाथ जाधव, गोपाळ वर्मा, ॲडव्होकेट राजेंद्र गाली, राहुल मुत्था, डॉक्टर सुनील दरंदले, डॉक्टर प्रतीक्षा गाडेवार, संजीव दायमा, श्रीमंत भालेराव यांच्यासह पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना सोमनाथ जाधव म्हणाले, आरोग्याच्या सुविधा शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम ॲडव्होकेट धनंजय जाधव आणि माजी उपमहापौर मालन ढोणे यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तोफखाना बागडपट्टी परिसरातील नागरिकांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये सुमारे चारशे नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय असं ते म्हणाले. तर डॉक्टर सुनील दरंदले म्हणाले, भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर आणि साईदीप सह्याद्री हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलं असून तोफखाना बागडपट्टी येथील काही नागरिकांच्या आरोग्याची तपासणी केली असून औषध उपचार केले. काही रुग्णांना गरज पडल्यास शासकीय योजनेच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया केली जाईल असं ते म्हणाले.
नरेंद्रभाई modi यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा जो आपल्या वार्डामध्ये मोफत शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो नागरिकांसाठी फार स्तुत्य आहे. कारण या कार्यक्रमाच्या उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी, डॉक्टर, नर्स यांचं पण मी मनापासून स्वागत करते. कारण एक कार्यक्रमाला हजर राहिले आणि याचा प्रचार वार्डभर होत असतो, दुसऱ्या वार्डातही होत असतो, सर्व नागरिक त्याचा लाभ घेतात. हा जो आज या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला हॉस्पिटलमध्ये जाणं, खर्च करणं हे झेपत नाही, पण इथं सर्व रोगाचं मोफत शिबिर ठेवलं, त्यामध्ये सगळ्यांनी योग्य तो उपचार करून घ्यावा, योग्य ते सर्वांना सहाय्य करावं, सर्वांना सांगावं की हे शिबिर आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्या. आणि या हा जो कार्यक्रम ठेवला या कार्यक्रमाबद्दल ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला त्यांचे मी मनापासून आभार मानते.
modi यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत ज्या ज्या भागामध्ये दाट वस्ती आहे, जिथं लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या असतात, त्या ठिकाणी जाऊन हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर हे करण्यासाठीचं एक संकेत आहे. त्यासाठी साईदीप सह्याद्री हॉस्पिटलतर्फे आम्ही नगर शहर पंचक्रोशीतील अनेक गावांमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करतो. जसं आज इथेही केलेलं आहे. धनंजय जाधव असतील, राजू मामा असतील, संजय ढोणे आहेत आणि बाकी सगळे आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये या शिबिराचा उद्देश असा आहे, गोरगरिबांपर्यंत शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना ज्या आरोग्य सेवा आहेत त्या पोहोचल्या पाहिजे, त्याचा लाभार्थींना लाभ मिळाला पाहिजे, हा प्रामुख्याने याचा उद्देश आहे. तर या उद्देशाला आपण सफल करण्याच्या दृष्टीने सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित सर्व कार्यकर्ते, आमची साईदीप सह्याद्री हॉस्पिटलची टीम, आपण सगळे मिळून हा प्रयत्न करू. जास्तीत जास्त रुग्णांची आपण इथं मोफत तपासणी करू. काही पुढं त्याच्यामध्ये काही वाटलं की एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी किंवा बायपास किंवा मणक्याच्या काही शस्त्रक्रिया, मेंदूच्या शस्त्रक्रिया, तर ह्या योजनेमार्फत साईदीप सह्याद्री हॉस्पिटलला मोफत होते. असा हा आजचा कार्यक्रमाचा उद्देश आहे. या निमित्ताने सर्वांना उपस्थितांनी आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं, इथं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं, याबद्दल मी हॉस्पिटलतर्फे सर्वांचे आभार.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक दहा मध्ये धनंजय जाधव व ढोणे परिवार, जाधव परिवार यांच्या वतीने जो आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेले आहे, त्यात महिलांसाठी सर्व रोग रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. आजच्या धावपळीच्या काळामध्ये गोरगरिबांना खर्च करणं म्हणजे आरोग्यावर जास्त खर्च करणं परवडत नाही. त्यानिमित्ताने या आरोग्य शिबिराचा फायदा त्यांना खूप चांगल्या प्रमाणात होईल अशी मी आशा धरतो. सगळ्यांना मी मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. दोन शब्द.
आज आपल्या अखंड भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई modi यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त साईदीप हॉस्पिटल व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आयोजित सर्व रोग निदान शिबिर व स्त्रीरोग शिबिर याचे आयोजन प्रभाग क्रमांक दहा मध्ये ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव व संजय भाऊ डोने, आमचे मार्गदर्शक राजूमामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.